नमस्कार, ज्ञानेश्वर वाघमारे. मी मावळ तालुक्यामध्ये अंदर मावळ या ठिकाणी आहे. अंदर मावळ या ठिकाणी बेलज या गावात मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके प्रशासनाला घेऊन पूर्ण गावभेट दौरा करतात. या मागचं कारण आपण जाणून घेऊया. अण्णा, काय सांगू शकता?
लोकप्रतिनिधी म्हणून प्रत्येक गावात गेलं पाहिजे. शासकीय योजनेचा लाभ सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तींना मिळतोय की नाही मिळत किंवा काही अडचणी असतील तर त्याबाबत प्रत्यक्षात नागरिकांना भेटल्यावरती ते देखील समस्या मांडत असतात. आज मान्य तहसीलदार असतील, BDO, त्याचबरोबर पंचायत समितीतील सर्व विभागाचे अधिकारी, अन्न पुरवठा विभागाचे सर्व अधिकारी, इथले सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामसेवक आणि पशुवैद्यकीय किंवा बाकी जे इतर विभागातले जे काही अधिकारी आहेत त्या सर्वांना घेऊन नागरिकांच्या समोर ज्या काही अडचणी असतील त्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. वनक्षेत्रातले देखील अधिकारी आहेत, MSCBचे अधिकारी आहेत आणि या सगळ्यांना घेऊन ज्यावेळेला प्रत्यक्षात नागरिकांच्या समोर आम्ही जातो त्यावेळेला तात्काळ काही निर्णय घेता येतात, काही पर्याय त्यावरती सुचवले जातात किंवा एखादं काम होत असेल तर ते किती कालावधीत केलं जाईल हे देखील प्रत्यक्षामध्ये त्याची माहिती समोरच्या व्यक्तींना दिली जाते. आज टाकवे, राजपुरी, बेलज, भोयरं आणि त्यानंतर संध्याकाळी पाथरगाव अशी गावं आज या एका दिवसात घेतलेली आहेत. प्रत्येक आठवड्यातल्या सोमवारी वडगावला जनता दरबार घ्यायचा, मंगळवार बुधवार मुंबईला, गुरुवारी पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालय किंवा जिल्हा परिषद आणि शुक्रवारी शक्यतो हा असा गाव भेटीचा दौरा घ्यायचा आम्ही प्लॅनिंग केले. परंतु आज सोमवार असला तरी तहसीलदार साहेबांना वेळ होती म्हणून आज आम्ही सुरुवात केली. पुढच्या आठवड्यात सुद्धा असंच प्रत्येक एक दिवसात 3 ते 4 गावं घेऊन त्या त्या गावातल्या नागरिकांच्या अडचणी जाणून त्यांना कशा पद्धतीनं शासकीय योजनेचा लाभ मिळेल. काही घरकुल आहेत. आता हे गाव जर आपण पाहिलं तर जवळजवळ 95% आदिवासी गाव आहे. इथं घरकुलाचा प्रश्न असेल, समाज मंदिराचा असेल, त्यानंतर ना रस्ते, ड्रेनेजचा प्रश्न असेल, ग्रामपंचायत माध्यमातून जेवढे सोडवता येईल तेवढे त्यांच्या फंडातून सोडवायचे. काही आपल्या वेगळ्या योजनेच्या माध्यमातून मग जिल्हा नियोजन असेल, ठक्कर बाप्पा असेल, आदिवासी प्रकल्पातून जेवढे काही कामं करता येईल तेवढे करायचे, अशा पद्धतीने नियोजन केलं.
तुम्हाला माणसांचा पाठिंबा कसा आहे, म्हणजे गावकऱ्यांचा कसा वाटला तुम्हाला?
तुम्हाला कसा वाटतो?
आम्हाला खूप छान वाटला, कारण की एवढा तुम्ही म्हणजे प्रत्येक गावोगावी खूपच माणसं आहेत. तुम्ही काय सांगू शकता अण्णा?
मग आता 1,10,000 निवडून दिला तर पाठिंबा का तुम्ही बघून घ्या.